सोलापूर शहरातून एक दुर्दैवी अपघाताची बातमी समोर आली आहे. अक्कलकोट रोडवरील विराट मॉल समोरील ब्रिजवर आज दुपारी सुमारे चार वाजण्याच्या सुमारास ट्रक आणि दुचाकी यांचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीवरील एकतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. मृत तरुणाचे नाव चंदन देवीदास कोत्तापल्ली असे आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चंदन दुचाकीवरून जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात चंदन गंभीर जखमी झाला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू करून चंदन यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त ट्रक ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान चंदनच्या मृत्यूची बातमी समजताच नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटलकडे धाव घेतली. हॉस्पिटल परिसरात मोठी गर्दी झाली असून सर्वत्र शोककळा पसरला आहे. चंदन याच्या पश्चात आई, वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. अक्कलकोट रोडवरील या भीषण अपघातानंतर नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.